वंदना इंद्रकुमार कुलकर्णी. मी इथं गार्डन इस्टेटमध्ये राहते. हे माझे मिस्टर आहे. त्यांनी एक दिवस वॉकिंग करताना ही पाटी पाहिली की वर्षभरापासून माझा हात खूप दुखत होता, चमक यायची आणि वर जात होता. म्हणून मग ते सर चौकशी केली मिलिंद सरांकडे आणि निकम सरांकडे. मग ते म्हणे, इथं तुम्ही ट्रीटमेंट करा, तुम्हाला नक्की फरक पडणार आहे. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट घेतली, मला भरपूर फरक पडला. माझा हात आता सरळ जातोय वर. हा एक खूप फायदा झाला. त्यांनी शुद्धीकरण केलं, त्यामुळे मलाही तोही फायदा झाला. आणि निकम सर आणि आशिष सर दोघांच्या ट्रीटमेंटमुळे माझा हात आता पूर्णपणे बरा आहे. पहिले मी सारखी चिंताग्रस्त राहत होती, त्या आता हाताच्या टेन्शनमध्ये सारे होते, पण आता मी माहिती फ्रेश झाले. आणि माझं बघून माझ्या तीन मैत्रिणी अजून इथं आल्या, जॉईन केलं त्यांनी, की मला फरक पडल्यामुळे मला फरक पडल्यामुळे मी त्यांनाही सांगितलं आणि त्यांनी पण जॉईन केलं. आमच्या बिल्डिंगमधले दोघं जण आणि माझी अजूनही मैत्रीण. त्यामुळे मी ह्या दोन दोन्ही ट्रीटमेंटमध्ये मी समाधानी आहे, आनंदी आहे. त्या दोघांची खूप आभारी आहे.
शुद्धीकरणाचा आवाज खूप फायदा झाला. त्यामुळे एकदम अ, पोट अगदी असं वाटलं की जसं काही पहिल्यापेक्षा अर्धे कमी झालं आहे. आणि एक्झरसाईजचा पण तर रोज आम्ही दोघं जण सोबत बसून व्यायाम करतो. सर, माझं नाव इंद्रकुमार कुलकर्णी. इथे जवळच राहतो मी गार्डन इस्टेटमध्ये. मला या मणक्यांचा खूप प्रॉब्लेम होता. मला अशी मान इकडे तिकडे फिरवायला खूप त्रास होत होता. एक दिवस मी सकाळी इकडे मॉर्निंग वॉक करताना सुडोलची मी पाटी वाचली आणि मिलिंद सरांशी कॉन्टॅक्ट केला. त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर सेटिंग घेतली आमच्याकडे की तुमची मान जी प्रॉब्लेममध्ये काय आहे ते निश्चित चांगली होऊन जाईल. मग मी ते लगेच तो ड्राईव्ह चालू केला. मिलिंद सर आणि लेखन सर दोघांची मग मी गायडन्स घेतला. मग त्यांनी मला काही प्रकारचे एक्झरसाईज सांगितल्या. त्यांनी दिल्याप्रमाणे मी वर्कआउट केलं आणि त्या वर्कआउट इतका छान फायदा झाला की माझी ढेरी जवळपास अडीच ते तीन इंच कमी झाली एकाच महिन्यामध्ये आणि माझं वजनसुद्धा अडीच किलो कमी झालं. तर मला वजनाचाही थोडा प्रॉब्लेम होता आणि मानेचाही प्रॉब्लेम होता. दोन्ही प्रॉब्लेम एका महिन्यात माझी सॉल्व्ह झालं. आणि मी आता ती दिल्याप्रमाणे दररोज घरी एक्झरसाईज करतो आणि मला तेव्हा त्यामुळे खूप फ्रेश वाटतं व्यायाम केल्यामुळे. आणि
तरतरी आली ते आनंदावर आणि छान वाटतं. पूर्वी असं रटाळ वाढ मला आळस सगळा निघून गेला. दिवसभर मला तो फ्रेश वाटतं.